नमस्कार मंडळी, Mukkam Post Kokan या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा स्वागत असा. मंडळी, गेले काही दिवस मी वेंगुर्ल्यात होतोय काही कामानिमित्त. खूप भारी आहे वेंगुर्ला, म्हणजे त्या वेंगुर्ल्यातले सगळे गाव, निवती, परुळे, भोगवे, म्हापण, शेळपी, मुणगी, त्या ठिकाणची सगळी घरा, नारळ बागा आणि एकंदरीत थैली माणसा खूप भारी असत. माका गेले पाच सहा दिवस वेंगुर्ल्यात त्यांच्या सानिध्यात रावाक गावला, खूप नशीबवान असाय मी. जर तुम्ही कधी कोकणात इलास ना तर नक्की वेंगुर्ल्याक भेट देवा. निवती किल्लो आसा, डंगोबाची राय आसात, सगळा भारी आसा. आता मी जरा उन्हात रावाक चल्लय, म्हटलं हाय जरा थंडी आसा खूप, तर ऊन घेऊया. आणि माझ्याबरोबर हे असे छोटे छोटे दोन, ती कुत्री आसा आणि हो एक कुत्रो आसा, ह्याचं नाव टॉमी. आणि ताजा आमचा आमची कुत्री आसा ना, ह्या काळा बाळा, त्याचं अजून नाव ठेवचा असा. तर तुमका जर एखादा चांगला नाव आठवत असत तर सांगा, पण तर मालवणी असा गोया, म्हणजे असा काहीतरी बायग्या, सोनल्या, पिंक्या असं काहीतरी ठेवूया. आणि ह्यो हाय असो डुरो असा.
पाणी असा बऱ्यापैकी. तर आज मी तुमका शेती दाखवतलय, गिमाची शेती, गिमवास. दोन प्रकारची शेती असतात, एक म्हणजे पावसाळ्यातली आणि गिमवास. पावसाळ्यातली ज्यावेळी संपता त्या तेव्हा सगळं एकत्र करतात त्याका सराय म्हणतात. अजून असं म्हणजे वायंगणी पण होता, म्हणजे ज्या ठिकाणी दलदल पाणी असतात त्या ठिकाणी पुन्हा भात लावला जातात, त्याका वायंगण म्हणतात. तर आता आपल्या हय जी शेती दिसता ना ती जास्त करून तुम्ही बघू शकतास ह्यो कुळीद असा, हेका पाण्याची गरज लागत नाही, ह्यो दवावर पिकता, फक्त पेरायचो आणि काढायचो, झोडायचो आणि नंतर मग भाजून पिठी करायची, भाजी करायचा, निस्ताक पण छान लागता. ऊन आणि धुक्या यांचो एक खेळ चाललेलो असा. तर ह्यो सगळो कुळीत असा आणि या ठिकाणी हय साडये वगैरे लावून चवळी पेरलेली असा. त्या चवळीची पण भाजी केली जाता, तर ती पण खूप छान लागता भाजी. अजून पुढे काय काय केलेली असा शेती ती मी तुमका दाखवतलय. नवीन वर्षातलो ह्यो माझो पहिलो व्हिडिओ असा, त्यामुळे तुमका सगळ्यांका नवीन वर्षाची खूप खूप शुभेच्छा. ह्या नवीन वर्ष तुमका सुखी, समाधानी, आरोग्यदायी आणि भरभराटीचा जावो हे शुभेच्छा. माझ्याकडून नवीन नवीन व्हिडिओ तुमका बुक मिळान दे अशी आपण आशा करूया. आणि आता हे कुत्रे खेळाक लागले असत मस्तपैकी, या उडियाच्या मागे गेले असत. मी हय बसलो होते ऊन घेऊसाठी आणि ऊन घेऊसाठी बसल्यानंतर खूपच ऊन झाल्यामुळे मी खोपीत येऊन बसलोय. टॉमी, ह्यो टॉमी हा शेजारचो आमच्या, या आमचा जो कुत्रा असा, खरं तर आम्ही कुत्रो आणूक गेलेलो, माझो भाव आणि दोघे जण भाव गेलेले होते मसुऱ्यात संध्याकाळचे, आणि काळोखात त्यांका काय दिसलं नाही, तर त्यांनी एक कुत्रो आणि एक कोडला उचलल्याने आणि नंतर हय इल्यानंतर लक्षात येलं की ता कोडला असा, मग आता काय करणार, तर ठेवून दिलं. म्हटलं संध्याकाळची लक्ष्मी येली तर ठेवून देऊया. आणि छान हा, म्हणजे आता गेलो महिनाभर तर आमच्याबरोबर असा एक लळो लागलो त्याच्यासोबत.
आता या ठिकाणी आणि काय आणि काय घेऊन चाललं कशाक ते?
बोंडे न्हाणयेत घालू.
हम्म, नारळ मिळतात.
होय गावतत हे काय नारळ टोकले.
सगळ्या केळल्यानी बोंडे खाऊन खाऊन बघू शकतास तुम्ही किती बोंडे असत. हे बघा कशा प्रकारे केळली अडसाळा खातात आणि अडसाळा खाल्यानंतर हे सुकल्यानंतर हे बोंडे होतात आणि मग हे बोंडे आपण न्हाणीत वापरतो. चला धनी, बाकी शेणबिणी नाही घातला? हे काय पिढे गेलं? आणि हे पिढे जे आपण ज्वलनासाठी न्हाणीमध्ये किंवा चुलीमध्ये वापरतो. आणि हे बोंडे, तो बेंडूक बघा केवढं मोठं असा तो. आणि दोन तीन बेडकांनी खाली पाण्यात उडी मारल्यानी. आणि ह्या आता हा असा इंजन बसवलेला असा. आणि या ठिकाणी आपल्याला थोडी शेती दिसता. हे बघा, या आव्हान असा, आव्हान म्हणजे नाचणी, नाचणीसाठी ह्या आव्हान केलेला असा. आणि पुढे जमीन तयार केलेली असा खालपर्यंत. ते माझे बाबा तडे उभे असत आणि आमची ढोरा अशी पुढे असत. आता फोकस होणार नाही पुढे, पण ठीक आहे. आणि बाकी हडे परत कुळीदच असा. ही बघा, ही अशी जमीन तयार केलेली असा. हेका हडी म्हणतात. ह्यो जो एक छोटंसं कोपरो दिसतं तेका हडी म्हणतात. या हडीमध्ये चर पाडून नाचणीचं आव्हान लावला जाता. आणि मे बी या ठिकाणी ही हे जे हडी असत हे हडिये माहीत नाही, पण कळिंगणासाठी पण असू शकतात. कारण ह्याच्यामध्ये हे जे गॅप दिसतं असा चरी, ती असा कळिंगणासाठी करतात. आणि ती बघा खालपासून थैना अशी जमीन तयार केलेली असा. हे बघा इथपर्यंत अशी. या ठिकाणी भाजीपालो केलेलो असा. हे लाल माठ, मुळो अशी भाजी दिसतात. आणि त्याच्या पुढे थंय त्या ठिकाणी वाली लावलेले असत.
काय काय भाजी केलं?
लाल माठा, मुळ्याची, अलकुल, कोथिंबीर, पालक, गवार, वांगी आणि मिरची.
स्वतःपुरती केलं की बाजारात पण घेऊन जातला?
बाजारात पण घेऊन जाते. बाजारात पण घेऊन जाते.
दरवर्षी तुम्ही एवढं भाजीपालो करतास,
हो, वाली पण अजून वाली पण करतो.
तरी हे सगळं उत्पन्न किती महिने चालता?
तीन महिने.
तीन महिने. त्यानंतर परत भात पेरायचा.
हां, परत भात पेरायचा. पावसाळीत लावणी.
पावसाळ्यात तुम्ही फक्त भातच करतास ना?
हां, लावणी करायची.
आणि घराकडे काय दोडकी वगैरे पिकवतास?
हो, पडवळ, दोडके असतं घराकडे.
हे का गिमवास म्हणतात.
हेका गिमवास म्हणतात. आता हे चालू आहे ना, हेका गिमवास म्हणतात. आणि ती पाऊस हे आता नोव्हेंबरपासून चालू झाला, दिवाळीनंतर.
खयच्या महिन्यापासून चालू होता? ह्या सगळ्या भाजीपाल्याक किती दिवसांनी पाणी लावतो तू?
खत लावल्याच्या नंतर दोन दिवसांनी लावायचा. दोन दिवसांनी दोन तीन पाणी लावायची खत मारल्यानंतर, नंतर चार दिवसांनी.
खत खायचा वापरतास?
खत युरिया, सुफला दोन्ही.
दोन्ही. आणि शेणखत?
शेणखत आमचा असतात, ते पाण्यात ना सोडतो आम्ही शेणखत. म्हणजे शेण तर असा पुसत ठेवायचा आणि पाण्यातून त्या असा हे करायचा, धुवायचा पाण्याबरोबर आणि त्या पाणी सोडायचा.
आता तुम्ही जर पाणी लावतास, ह्या लाटीन लावतास की इंजना?
हा इंजना इंजनाचा
इंजनान. आणि इंजनान लावताना तुमका फक्त हे बा हडी एक प परतुचा लागता, म्हणजे डायरेक्ट तुम्ही पा ठिबक सिंचन वगैरे काय केलाच नाही अजून?
परतूचा लागता फक्त. नाही नाही, काय नाही, काय नाही. असंच.
तरी साधारण तुमका ह्या एका क ह्यो जो एक दोन कोपरे दिसतात, ह्या सगळ्या भाजीपाल्याक पाणी लावसाठी किती वेळ जाता?
ते इंजनाचा असल्यामुळे काय अर्धा तास जाता, बस अर्धा तास जाता.
अर्धो तास जाता. पहिल्यांदा लाटीन लायत तेव्हा ह्याच हेका किती वेळ जा किती?
पाणी वेळ लागायचो, वेळ लागायचो तेव्हा. लाटीचा पाणी कसा लाट काढतले वतले पाणी तेव्हा चालू होतला ना. ह्या कसा इंजनाचा असल्यामुळे चालूच राहतं ना पाईप ह्याच्यातून पाणी.
तू कधी लाट काढलंस?
हो, पहिली पहिली तरुणपणात, आता वय झालं आमचं.
तू अजून मासे पण पकडतस ना?
हो, मासे पकडले, गोल उल्लो पकडले, तो काय सुकट टाकलंय.
गोलमो पकडला? खड्या
<laughs>
किती आतापर्यंत किती गोलमो पकडला?
आता कसलं रे, एक थोडंसं आपलं एक शेर असो एक पकडलो आपल्या खाण्यापुरतं. वेळ मिळत नाही ना पकडूक जात तेवढं.
हां हां
तेका पण ताण असता, भरते सुकते त्या तानाकच जाऊ हव्या.
हां.
आज जरा लेट येले, आज लवकर इले असते अकरा वाजता तर थोडे मिळाले असते. आता पाणी भरती लागली ना, भरला पाणी नदीचा.
अच्छा अच्छा.
असं.
ह्या भाजीपाल्याक नुकसान म्हणजे असं काय केळल्यांचं वगैरे?
केळल्यांचा आणि वांढरांचा, माकड आणि ते केळली दोघांचा नुकसान.
हां, मग त्याच्यासाठी काय तुम्ही राखण करतास?
त्याचे दोन कुत्रे बांधलेले असतात, आता एक परत आणणार जेवण झाल्यानंतर आणि आमची राखण. दोन कुत्रे कायम बांधलेले असं सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
अच्छा अच्छा.
सकाळी सहा वाजता आणून बांधलेले आहेत, संध्याकाळी सहापर्यंत त्यांचं जेवण बिवण इथेच सगळं.
पण शेतीत फायदो हा?
फायदो हा त्यामध्ये आपल्याक खाऊक भेटता, थोडंसं आपलो खर्च पण भागता ना.
बरोबर
आपल्याक भाजी हवी तर घर घरात नेऊन खायची विकत आणण्यापेक्षा, आणि थोडी विकायची, फायदो हा त्याच्यात असं.
बरोबर. आज पाऊस पडलो त्याचा काय परिणाम?
होय, परिणाम अजूनपर्यंत काय नाही, आज पडलो ना आणि दोन चार दिवसांनी काहीतरी परिणाम झालो तर दिसत ह्याच्यावरती, भाजीपाल्यावरती, म्हणजे कीड लागणे किंवा काय असं भाजीवर काहीतरी हे झालं ना तर समजतं, नाही तर नाही काय तसं तर असं.
बाकी आंब्यांचा आणि नुकसान हा?
हां, आंब्यांचा काजूंचा नुकसान आहे ह्या पावसात.
मोहर सगळं गळान जातलो.
जातलो घरान जाणार शाप. ह्यो शेवटी कसा मिरगाचो पाऊस असताना तो पाऊस असता खरो, आणि ह्यो आता मधी पडणार हो विकारी पाऊस, म्हणजे आपल्या झाडा पेड्यांका तो बाधच करणार असता, म्हणून मधीच पडणारो पाऊस.
बरोबर
ह्या पावसाचा हे नसता, पावसाळी पाऊस ह्यो आपल्या शेतीसाठी असता, ह्यो शेतीसाठी त्रासदायक असता.
बरोबर.
हां, आता याच्यावरती फवारणी करू हवी भाजीवरती, पाऊस पडलो ना म्हणून कीड लागत किंवा काहीतरी होईत, भाजीचं नुकसान होईत म्हणून.
आणि या ठिकाणी फोपळींका पाणी दिला जाता. फोपळींचा पण आता बऱ्यापैकी उत्पन्न असा. आणि या ठिकाणी आपल्यासोबत आता प्रगत शेतकरी असत. प्रगत शेतकरी निखिल ठाकूर, जे तरुण तडफदार, तर ते आता काहीतरी करत झाडे. हा काय लावतास?
कांदो लावतो, कांदो लागवड.
कांदो लागवड. कांदो लागवड चालली आहे.
ही कांद्याची रोपं.
ही तुम्ही स्वतः बी पेरतास की घेऊन येतास रोपा?
बी पेरलेला होता.
बी पेरायला लावता. कशी कशा प्रकारे पेरतात बी?
ते आपण भाजी पेरतो तशीच पेरतो पेरला.
भाजी पेरतास तशीच बी पेरायचा.
हो.
किती दिवसात येता मतावर?
एक महिना लागतो
एका महिन्यात लावसाठी तयार होता.
तयार होत.
मग ती लावची प्रोसेस काय आहे?
असा काठीने खड्डा मारावा लागतो, नंतर मग त्यात रोप लावावं लागतं.
काठीन खड्डो पाडायचो आणि त्याच्यात रोप लावायचा.
त्यात कारण ते मोडता नाही म्हणून. त्यात
ओके. आणि त्याच्यामध्ये अंतर किती ठेवायचा?
एक कांदा साधारण कांदा फुगा फुगावा या तेवढं
एका रोपात किती कांदो येता?
एक
एकच कांदो येता. अच्छा. ह्या बी खडे ना घेऊन येलास तुम्ही?
कुडा.
कुडा. असं नॉर्मली ज्या कृषीचा दुकान असता
नाही, इथे सहसा नाही भेटत हे.
सहसा ना मिळत कुडा.
मागवावं लागतं.
आता sindhudurg आत तू ह्याच्या आधी काही बघितलं होतं काय कांद्याची शेती वगैरे?
ना, अजून मी तर नाही बघितलं.
तू ना बघितलं. ओके. मग तुका कांद्याची लागवड करूची कसा काय सुचला काय?
असंच आपल्या इकडे होतो का बघण्यासाठी.
ओके.
तू याच्यापूर्वी केलं की पहिल्यांदाच करता?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. ओके. आणि ह्या काय ठिबक सिंचन केलेला की ठिबक सिंचन?
हो, ठिबक सिंचन.
ह्यो पाईप कसलो हा?
एक
हा
प्लास्टिक टाईपच आहे तो पण.
प्लास्टिक टाईपच हा, पातळ आपण तो.
हो हो. त्याच्यामध्ये हे दिलेले आहेत, होल मार मारलेली कंपनीने पंचिंग केलेले होल मारलेले आहेत.
अच्छा, कंपनीकडूनच येतात तसं.
तर हो.
कांद्याक पाणी किती दिवसांनी लावचा लागता?
एक दहा ते बारा दिवसांनी.
दहा ते बारा दिवसांनी.
हो.
आणि कांद्याचं जे आव्हान असतं ते का आव्हानाका सेम आणि लावल्यानंतर पण सेम, दहा ते बारा दिवसांनी एकदा ठिबक सिंचनने.
तस. हो. हां.
अजून तू यावर्षी काय काय शेती केलं?
अजून अजून मिरची लागवड आहे, कलिंगड आहे.
मिरची, कलिंगड, मिरची आणि
हां. आणि आता नाचना.
नाचणी आणि भुईमुग वगैरे नाही?
नाचणी. भुईमुग अजून नाही नाही गेले.
ओके. अलकुल
हलकुल वगैरे गेलेले आहेत. भाजी, लाल भाजी, हलकुल.
साधारण हे किती दिवसात तयार होता कांदो?
एक तीन महिने लागतात.
तीन महिने लागतात. मार्केट असा आहे जवळपास?
हा सध्या आपल्यासाठीच चालू आहे.
अच्छा, म्हणजे स्वतः पुरता.
स्वतः.
किती ह्या एवढंच प्लॉट हा?
हो.
आणि तो तिकडे वरती माका वाटतं तो तुम्ही लावून जवळपास पंधरा एक दिवस झाले, पंधरा एक दिवस झालेले असतात.
हो, वर. हो.
तर त्याची वाढ कितपर्यंत झालेली असतात ती बघूया आपण. ही आता रोपा अशी उभी रवली आहेत. तर नवीन काहीतरी प्रयत्न चालू असा, तर नक्कीच यश मिळतला, मेहनत दिसता असा. ह्यो पपलो असा. पपल्या काय म्हणता? बरो मा निलग्या,
हा बोला.
निलग्याक तर तुम्ही ओळखतासच, हाडाचो शेतकरी असा तो.
म्हणजे काय मग
निलगो ह्यो असो एकमेव माणूस असा ना की तो गावाक इलो, हां गावाक इलो की तो रोज बैल सोडताच सोडता.
सगळं काम करता. चुकान पण नाही.
तर अशी ही कांद्याची लागवड चालू असा. हे का नुकसान झाला तर म्हणजे काय असतात, म्हणजे केळली खातत, वांडर खातत?
हो, गेल्डी बिल्डी गेल्डी खातात.
केळली खातात.
हो.
ओके. बाकी उंदीर वगैरे काय?
नाही, उंदीर वगैरे काय.
उंदीर वगैरे काय नाही. बाकी ह्याच्यावर काय फवारणी वगैरे असता?
हो, नंतर फवारणी, उभी राहिल्याच्या नंतर फवारणी, कीटकनाशक वगैरे पडले.
ओके. उभी रावल्यानंतर कीटकनाशक फवारूचं लागतं.
हो.
तर सगळा तू शिक्षण घेऊन इलास की
नाही, यूट्यूबला बघून बघूनच.
यूट्यूबला बघून बघून? म्हणजे यूट्यूबचो फायदो बऱ्यापैकी आजचे तरुण शेतकरी घेत असत, ह्या बरा वाटता. तर आपण पण ह्याचो थोडंफार शेतीचो प्रसार करूक होयो, काळाची गरज असा. शेतीत नुकसान असं नाही, पण जर व्यवस्थित मेहनत घेऊन केला आणि जर गव्हर्नमेंटचे काय स्कीम असतात त्याचा फायदा उचलला तर शेती फायदेशीर असा. आणि या व्यतिरिक्त शेती व्यतिरिक्त तुम्ही असं जोडधंदा म्हणजे कुक्कुटपालन वगैरे असं काय करतास काय?
नाही, अजूनपर्यंत नाही केलं आहे, पण करायचा प्रयत्न आहे.
करूचो करूचो हा.
करायचा प्रयत्न असा.
आता स्वतःचा करायचा.
ओके, म्हणजे एवढा तरी कळलेला असा ह्या आजच्या तरुण पोरांका की शेतीमध्ये फायदो असा आणि तो फायदो आता आपल्या घेऊक येऊक होयो. शेत स्वतःची जमीन असा तर ती कसूक होई. आता आपल्यासोबत निखिलचे पप्पा असत, तर त्यांनी पण काहीतरी यावर्षी प्रयत्न केलेले असत वेगळे. तुम्ही बटाटे लावलास असं मी ऐकले पहिल्यांदाच, किती लावलास?
हो, लावले आहे. हो, पहिल्यांदा लावले आहे. जा पंचवीस किलो बियाणं लावलं आहे यंदा ट्रायलसाठी म्हणून.
ओके, म्हणजे त्याचा बीज पेरायचा.
हो, बटाटी घातलेली आहे.
ओके ओके, अच्छा,
बी नाही आहेत त्याला, बटाटी घालायला लागते. ते बटाटीचं को कोंब आलेली बटाटी आणून ती कोंब निर्माण म्हणजे ह्याच्यामध्ये करून खत का प्रक्रिया करून कोंब निर्माण करून नंतर ती ब जमिनीमध्ये घातलेली आहे.
ओके. एका बटाट्याक साधारण किती हे येतात बटाटे येतात?
बटाटे तसे आपल्या ह्याच्यावरती आहे, म्हणजे मेहनतीवरती आहे, खतपाणी आहे, त्यांची फवारणी आहे. ह्या जर केल्या व्यवस्थित तर एका बटाटीमागे आपल्याला एका रोपामागे एक किलो बटाटी मिळायला हरकतच नाही.
ओके. तुम्ही वेगवेगळे प्रयोग करत असता शेतीमध्ये. मागे तुम्ही कोबी लावलेलास, तर कोबीचो कसो काय हे होतं उत्पन्न होतं?
हो, लावला. कोबी आपल्याकडे छान होतो, पण आमच्याकडे जे काय माकड सैन्य आहे त्याच्यामुळे आम्हाला त्याचं काय हे होत नाही, उत्पन्न म्हणजे घ्यावं तसं मिळत नाही, कारण त्यांच्यापासून भरपूर नुकसान होतं.
ओके. आणि जी केळली असत तर त्या केळल्यांका पळवसाठी पिंजऱ्याचा वगैरे काय करू शकतो का आपण विचार?
हे आता मागे कृषी का खात्याने हे केलं होतं, पण त्याच्यावर काय आता कृषी आता जे कृषी अधिकारी आमच्या विभागाचे आहेत त्यांनी काही एवढं लक्ष दिलेलं नाही आहे. तर त्यांनी लक्ष दिलं तर बरंच काही लोकांच्या सहभाग म्हणजे सहभागातून आणि लोकांनी मदत केली, त्यांना करायला तयारही आहेत लोक मदत, तर ती मदत करून त्यांना हे करण्यात जरा दुसऱ्या रानामध्ये सोडण्यात मदत करता येईल.
ओके, म्हणजे सर्वसाधारणपणे या ठिकाणी शेती जास्त करून केली जात नाही, कारण जो उपद्रव आहे ह्या वन्य प्राण्यांचा, त्यामुळे तो जर ते जर संकट जर आपण दूर करू शकलो तर इथे मोठ्या प्रमाणावर प्रगतशील शेती होऊ शकते.
हो, तो जास्त आहे ना. शेती होऊ शकते, होऊ शकते, होऊ शकते.
ओके.
सगळं करायचं असेल तर त्याला जाळ्याचा बंदोबस्त करायला लागतो, त्याच्यानंतर त्याला मॅनपॉवर भरपूर लागते आत्ता शेती करायला सध्या या प्राण्यांमुळे.
पण आता तुम्ही लाटीचा पाणी वापरत नाही, तुम्ही आता सगळ्याच ठिकाणी पंपान.
हो, मला गव्हर्मेंटकडून कृषीच्या खात्यातून मला शेतीपंप मिळालेला आहे. तर त्या त्याच्यावरती एवढं मी सगळं शेती पाणी जे काय पाण्याला लागतं ते त्या पंपाच्या मार्फत करतो.
काका, त्या ठिकाणी तुमची कलिंगणाची लागवड मी बघितलं आहे, तर ती कलिंगणाची लागवड कशा प्रकारे तुम्ही करतास?
ठीक आहे. आम्ही यंदाच्या वर्षाला रोप काढून केलं आहे. एक पाच प चौदा दिवसाचा रोप आहे आणि त्या रोपामुळे रोप लावून काही आता एक महिन्याची बाग झालेली आहे.
ओके. बी घालून नाही करत तुम्ही?
बी घालून त्याचं त्याच्यापासून आम्हाला उंदरांचा ता त्रास आहे. उंदीर बी उ उचलतात, त्याच्यामुळे आम्हाला ते परत नुकसान होतं ना डबल.
हं.
म्हणून ते आम्ही रोप काढतो ह्याच्यामध्ये आणि ट्रेमध्ये आणि ते लागवड करतो. त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही. चांगले उलट बागा तेजस्वी रोप मिळतो चांगल्या क्वालिटीचा आणि त्याच्यामुळे चांगला पुढचा प्रोसिजर असतं, चांगलं होतं खत पाण्याचं व्यवस्थित केलं तर.
याचं तुम्ही मार्केट खया?
मार्केट तसं आत्तापर्यंत जे काय सावंतवाडी, बांदा, परत कुडाळ असे जे काय एरियामध्ये जे काय लोक किरकोळ विकणारे आहेत ते लोक येऊन घाऊक घेऊन जातात इथून.
ओके. तरी आता सध्या रेट काय चालू आहे?
सध्या दहा रुपयाचा रेट चालू होता किलो.
हं.
म्हणजे यंदाच्या वर्षाला तर अजून कोणी लोड नेलेलं नाही आहे, कारण आता यंदा पावसामुळे लेट घातलेली आहे कळिंगणं. तर दहा रुपयाचा रेट कमीत कमी मिळतो आणि मग सगळ्यांची एकदम झाल्याच्यानंतर मग रेट उतरतो थोडा, आठ रुपयापर्यंत जातात.
कोरोनामुळे तुमका काय गेल्या वर्षी नुकसान?
नुकसान गेल्या वर्षी भरपूर झालं. दोन बागा आमच्या अशाच म्हणजे लोकांना उनी माग अशी द्यायला लागली. जो काय देतील लोक पैसे त्याच्यात ती विक्री करायला लागली. मुद्दल कशी तरी उभी करून घेतली.
ओके. त्याच्यावर काय फवारणी वगैरे केली जाता?
हो, त्याच्यावर फवारण्या कीटकनाशकची आहे, परत कीड असेल तर कीडची आहे, परत एकोणीस एकोणीसची ख फवारणी करायला लागते ती हिरवळ टिकून राहण्यासाठी पानाची. त्याच्यामुळे आणि पोटॅश खतं पाण्यामार्फत देतो, कॅल्शियम म्हणा, ते वेल चांगले सुदृढ राहण्यासाठी अशा गोष्टी त्या पाण्यात दिल्या जातात.
हं. किती महिन्यांनी तयार होणार ते?
ते एकूण नव्वद दिवस लागतात.
नव्वद दिवसात?
थंडीच्या दिवसात न पुरे नव्वद दिवस लागतात. उन्हाळी थोडे दहा बारा दिवस कमी होतात.
पाणी किती दिवसांनी देऊचा लागता?
कलिंगडला तसं बघितलं तर एक दिवस आड करून द्यायला लागतं ठिबक सिंचनला, आणि फळ मिळाल्याच्या नंतर रोज द्यायला लागतं.
हं. ओके.
फळ तयार झाल्याच्यानंतर म्हणजे फळ पडल्याच्यानंतर त्याची वाढ होण्यासाठी.
आणि ते पिवळे पिशवे लावलेले दिसतात माका, ते कशासाठी आहेत?
ते बारीक ता जे तक्षक असतात ढेपे म्हणतो आपण मालवणी भाषेत, तर ते ढेप्यांसाठी लावलेले आहेत. त्याच्यावर सोल्युशन लावलेलं आहे, त्याच्यावर ते चिकटतात ते कीटक बारीक छोटे पिंगाणं असे.
म्हणजे कीटक ते फक्त पिवळ्या कलरचे लावू शकतो की अजून?
आणि निळ्या कलरचे लावू शकतो. त्याच्यावर रिफ्लॅक्टर व्हायला व्हायला पाहिजेत. असं प्रकाश पडल्याच्यानंतर तो चकाकला की त्याच्यावर तो ढेपा जाऊन आपटतो, म्हणजे बसतो. बसला की तो परत उठत नाही.
आता तुम्ही बघू शकतास ह्यो सकाळी कांदो लावलेलो असा आणि ह्याच्या बाजूकच ह्या बघा या लसणीचा रोप असा, हे बघा. तर हे असे दोन मगरे, हेका ही एक मगर झाली, ती एक मगर झाली, बरोबर. हेका दोन, या दोन मगरेत lasun लावलेली असा.
हो.
तर लसणीचा कसा काय हे असा
तस
काय आणतास तुम्ही, lasun घालतास की
lasun lasun सोलून त्याच्या पाकळ्या वेगळ्या करायच्या.
आपली नॉर्मल lasun घरातली असते ती?
नॉर्मल lasun, हो. आणि ती लावताना कशी त्याची खाली कान मुळांची बाजू असते ना, म्हणजे वरती एक साईडला टोक असतं, एका साईडला मुळांची बाजू असते, एका साईडला टोक असतं वरती, ती वरती लावायची जमिनीत लावताना, त्याला तो धुमारा फुटतो आणि ती अशी तयार होते.
हां, ओके, हां, ओके
त्याच्यासाठी आधीच खत वगैरे घातलेलं आहे त्या चरीमध्ये आतमध्ये पहिलं, त्याच्यानंतर lasun लावलेली आहे.
ओके. खत म्हणजे काय वापरलास तुम्ही खत?
खत म्हणजे गोवर, मिश्र खत, सुपर फॉस्फेट अशी रासायनिक खतं आहेत. गोवर हे आपलं नॉर्मल शेणखत आहे. अशी खतं टाकलेली आहेत आणि ते चर चरीमध्ये लावलेलं आहे.
तरी आता ह्याचा किती दिवस झालेत?
हे दहा पंधरा दिवस झाले, त्याला पण पंधरा दिवसच झाले.
दहा पंधरा दिवस झाले असत. किती दिवसानंतर याचं उत्पन्न निघतं?
एक साधारण सेम सेम क कांद्यासारखा सेम सेम.
कांद्यासारखंच असा ह्यो प्रकार. आणि ह्यो तुम्ही फक्त खाण्यापुरते दोन मगरे लावलेला असाच, पहिल्यांदाच ह्यो प्रयत्न चालू.
हां, एक म्हणजे आपल्याकडे होते, हां आपल्याकडे होते की नाही हे बघण्यासाठी लावलेलं आहे.
ओके, जर झाली व्यवस्थित तर पुढच्या वर्षी अजून मोठ्या प्रमाणावर तुम्ही लावतालास.
झाली व्यवस्थित तर पुढल्या वर्षी अजून लावणार, मोठ्या प्रमाणात लावणार.
तर छान आहे एकंदरीत निखिल, तुम्ही जी यावर्षी शेती केली आहे.
एक प्रयत्न.
आणि तुम्ही हे पण लावायचं ना, ऊस पण, ऊसाची पण लागवड करायचं.
ऊसाची पण लागवड केलेली होती, पण कसं आपल्या इथे पाणी पाण्याची जमीन असल्यामुळे त्यांचे येणारे ट्रक आहेत ना, ते खाली येत नाही.
ओके
त्यांना ते खाली आले तर त्यांना सो न्यायला सोपं पडतं. ते आपल्या जमिनी अशा वरती असल्यामुळे नदीकाठी आणि आपल्या खाली गाळावर जमीन असल्यामुळे, पाण्याची जमीन असल्यामुळे आपल्याला इथे ट्रक आणता येत नाही.
ओके ओके. त्यामुळे यावर्षी तुम्ही ऊसाची लागवड बंद केली.
त्याच्यामुळे ते हां लागवड बंद केली.
आणि गेल्या वर्षी तुमचं काहीतरी ऊस घेऊन गेले ना असं काहीतरी झाला होता.
हो, ऊस नेला नव्हता. हो,
ओके, तो कशामुळे झाला होता ते प्रॉब्लेम?
तेच पाणी पाण्याचाच प्रॉब्लेम, बाकी काही नाही.
ओके, या ठिकाणी या ठिकाणी पोय असा, त्या पोयमुळे वरती गाडी येणार नाही, त्यामुळे तो प्रॉब्लेम झाला होता.
तो गाडी वरती गाडी येत नाही.
मग तो तो ऊस तुम्ही काय केला शेवटी?
मग तो आता जाळून टाकला शेवटी, काय करणार, जाळून.
शेवटी जाळून टाकलास. बापरे, त्या नुकसान तुमका सोसूचा लागला. ओके, पण असा धन्यवाद निखिल, तुम्ही असेच उत्तरोत्तर प्रगती करत राहा आणि नवीन नवीन काहीतरी नवीन नवीन प्रयत्न चालू ठेवा.
हो हो, प्रयत्न चालू आहे, चालू आहे.
तर मंडळी, असो ह्यो बारकोसो व्हिडिओ होतो. तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटलो नक्की कळवा. आवडलो तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. माका इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर फॉलो करा. खंय आसत थंय सोयन रावा आणि बघत राहा Mukkam Post Kokan.
डुकरान जाळा फाडल्या ना.